तर खूप दिवसांनी गाडा काढलाच आणि खूप म्हणजे बऱ्याच दिवसांनी. तर अचानकच आणि अचानक हा शब्द आला, कारण अचानकच गोष्ट होती प्रत्येक आणि मला अचानकच ऑर्डर आली. तर अचानक ऑर्डर आली त्यामुळे घाई गडबड, रिक्षा लावणं, पुन्हा मार्केटमध्ये जाणं, पुन्हा माल कच्चा माल आणणं, कारण की पुन्हा गाडा काढणं, व्यवस्थित धुणं, सगळ्या गोष्टी आल्या त्यातच. तर चालू ऑर्डर बनवायची आता. चला म्हणलं ऑर्डर देऊन आज कंप्लीट करत आज. बऱ्याच दिवसांनी ऑर्डर आली आणि ऑर्डर कंप्लीट केली तर आपल्याला पैसे भेटणार आहेत, त्यामुळे ऑर्डर कंप्लीट करायचीच आहे आपल्याला आज कुठल्या पण हालतीत. चालू प्रोसेस आता अशी पॉपकॉर्नची. हे बघा पॉपकॉर्न कसे आपले, कसे पॉपकॉर्न बघितले का? अगं हिला पटापटा भरणं जरा, तुला कळत नाही का? हा किती पाकिट बनवायचे मस्त इथे नुसतं उभं राहून माझ्यापाशी बिन कामाचं.
सारखं बाजूला मी भरते, बाजूला सारखं पटकन.
हा तुला तू भरायला लागली तर अख्खा दिवस रात्र जाईल इथं.
तसंच कसं जमत नाही हो तुम्हाला, घरातले काम करायचं, लेकरं बघायचे, परत हे असे आलेले उटपटांग काम बी करायचे.
हा मग हे उठवणं काम आहे का हे?
हे माझं काम आहे का? तुमचे काम बी तुम्हाला करायला येईना तर का बाजूला
मसाला मसाला टाकायचा मसाला.
काय करू मग?
तर नमस्कार मंडळी, काय गडबड होती, गाडी पण काढायची होती. तर आता आलो इकडं बाणेर साईडला, कारण की आपली होती पॉपकॉर्नच्या ऑर्डरची डिलिव्हरी. तर डिलिव्हरी दिली, कस्टमर खुश झाला. कस्टमर म्हणला वो तुम आओगे का नहीं ये मुझे मालूम नहीं था यार, बहुत बहुत धन्यवाद तुम आ गए. तर त्यांनी पेमेंट पण केले, उलट एक्स्ट्रा 200 रुपये दिले राहून द्या म्हणलं ट्रान्सपोर्टसाठी तुम्हाला. हे आपण कस्टमर जपतो असे, तर कस्टमर जपलं तर आपल्याला इथून पुढे ऑर्डर भेटतो. तर तुमची पण काय ऑर्डर असेल तर नक्की माझे संपर्क साधा. तुमची बर्थडे म्हणा, काय सेलिब्रेशन असेल घरामध्ये, तर पॉपकॉर्न, कॉटन कॅन्डी हे दोन्ही करतो मी. तर हिंजवडीची, बाणेर साईडच्या, वाकड साईडच्या, रावेत साईडच्या, औंध साईडच्या, एकदा तर the grand हयात हॉटेलची ऑर्डर आली, पण जरा ती ऑर्डर कॅन्सल झाली काही कारणास्तव. तर कस्टमरचा रिस्पॉन्स पण चांगला भेटायला लागला आहे आणि आपण पण त्यांना सर्व्हिस चांगली देतो, क्वालिटी देतो, त्यामुळे कस्टमर आपल्याला ऑर्डर देतो. तर चला मित्रांनो, ऑर्डर कमी झाली, खूप घाई गडबड झाली आज, माल पण आणायला गेलतो पिंपरीमध्ये. चला मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक, शेअर, कमेंट करा. बाय.